नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं ADM MAJHA न्यूजमध्ये स्वागत करतो. आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या वतीने पंढरपूरच्या आषाढी वारीनिमित्त लाखो भाविभक्तांसाठी आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी हा उपक्रम खऱ्या अर्थानं प्रत्येक आजारावर विलाज म्हणून आपण काही दिवसांपूर्वीच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची सुटकन आपण बाईट घेताना त्यांनी आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या माध्यमातून कुठलाही आजार असो त्या आमच्या आरोग्य कॅम्पमध्ये प्रत्येक आलाज आजारावर उपाय करण्यात येईल किंवा त्याच्यावर उपाय योजना आम्ही करण्यात येईल. अशा सर्व सोयीसुविधा सोयीसुविधा या आरोग्य शिबिरामध्ये आम्ही ठेव आयुष्य असेल किंवा वेगवेगळ्या सुविधा, खरंच या आरोग्य शिबिरामध्ये अशा सुविधा आहेत का किंवा नागरिकांचा ह्याचा नागरिकांना या आरोग्य शिबिराला कसा प्रतिसाद आहे, आपण खरंच हे आपण नागरिकांशी जाणून घेणार आहोत. कुठून आलाय?
पंढरपूर. हां.
कशाला आलता?
हां, डोळ्याच्या ऑपरेशनला.
चष्मा घेतला आहे?
हां.
बरं, चेक केला डोळं?
हां, चेक केले की.
डोळे चेक केलं का? बरं, दिला चष्मा, आता दिसतंय का?
आता दिसतंय.
हां, काय काय झालं?
होय.
काहीच नाही झालं, फक्त त्याने आमचे डोळे नाही पाहिले इतकं सांगायला लागलं.
अहो तुमचाच पैसा येतो, तुम डोळे कसं डोळे कसं तपासले तुमचे?
हा, तपासले म्हणजे फक्त लिहून दिलं.
नेऊन दिलं
हां, म्हणलं त्याला, ते म्हणत जा दहा नंबर, मग आलो इकडं, चाललो घराकडे.
मशीन?
नाही, मशीन नाही लावली.
हो थांबा, मारली डोळे नंबर कळला.
हो.
कशी चेक करते?
ते बॅटरीत नाही.
बॅटरी नाही. बर, तुम्ही घेतला ना चष्मा? घेतला तुम्ही?
नाही, काय तपासत नाही ते कशाला.
बर, काय नाव आहे?
विष्णू.
विष्णू. कसं डोळं डोळं चेक केलं?
हां, डोळे चेक
कसं चेक केलं?
ते बॅटरी लावून चेक केले.
बॅटरी काय मशीन? म्हणजे मशीन मग
हां, मिशन नाही, बॅटरी लावली होती बाबा.
आणि दिलं काय लगे? किती नंबर दिला?
हो, दिले तीन नंबर, झिरो पॉईंट तीन.
कसं काय कळलं त्यांना ते झिरो पॉईंट तीन?
ते ते डॉक्टर हुशार आहेत ना.
बरं, बॅटरी लावलेलं लगे.
हो.
बर, खरं आहे.
दोन पॉईंट सांगितले, दोन पॉईंटचा दिला आपल्याला.
बर, बरोबर आहे. बर, आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी. खऱ्या अर्थानं पंढरपूरच्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूरमध्ये आरोग्याच्या विभाग आरोग्य विभागाकडून मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जाते. पंढरपूरमध्ये पाच ठिकाणी खऱ्या अर्थाने आरोग्य शिबिर उभ उभारणी केली गेली. खरं तर आपण पाहिलं तर लाखो रुपये जर कोट्यवधी रुपये खर्च करून हे आरोग्य शिबिर खऱ्या अर्थानं उभारणी केली जाते. खरं तर या आरोग्य शिबिरमध्ये कोणत्या प्रकारवर प्रकारचे सोयीसुविधा वारकऱ्यांना किंवा नागरिकांना देतात या सर्व आम्ही आढावा खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतला. खऱ्या अर्थानं आम्हाला जाणून आलं, खऱ्या अर्थाने एखादी कुठली आरोग्याची किंवा एका डोळे तपासण्याची प्रक्रिया आपण जर पाहिली खरं तरी वेगळी प्रक्रिया आहे. त्यामध्ये भिंगा असेल किंवा ए बी सी डी असेल, या सर्व त्या पुढल्या पेशंटला किंवा दाखव दा दावण्यात येतं की ती भिंग लावून तुम्हाला ए बी सी डी किंवा अंक दावून ती प्रक्रिया केली जाते किंवा तसा चार्ट असतो, पण तशा कुठल्या प्रकारचा आम्हाला चार्ट म्हणा किंवा तशा प्रकारची यंत्रणा खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपलब्ध नाही. खरं तर ही खऱ्या अर्थानं हे बजेट कागदावरच नुसते रेखाटले गेले का, असा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित होतोय. खरं तर आपण पाहिलं तर आरोग्य विभागाकडून पंढरपूरच्या या आषाढी वारीनिमित्त कोट्यानु रुपये, लाखो रुपये खर्च करून हे शिबिर उभारले जातात आणि बजेट सादर केलं जातं. खरं तर ह्यामधून सर्वसामान्य नागरिकांच्यावर अन्याय ज्या का प्रकारचा झाल्यासारखा वाटतो. खरं तर ह्याचे भिंग असेल किंवा हे चष्मे असेल, खरं तर डोळ्यावर टॉर्च मारून खऱ्या अर्थानं तुम्ही दोन नंबरला वार्डला जावा, तीन नंबरला जावा, तिथून चष्मा घ्या अशी टोलाटोलीची उत्तर आणि त्यांच्या गळ्यामध्ये चष्मा घातला जातो. असा ह्या पंढरपूरच्या आरोग्यवारीमध्ये आरोग्य शिबिरामध्ये प्रकार घडतोय. खरं तर हे ADM MAJHAच्या माध्यमातून आम्ही दावण्याचा प्रयत्न केला. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, पंढरपूर.